हाय, गुड मॉर्निंग. मी आले माझ्या कामावर, स्वयंपाकाचं काम करते मी. मग चला आता आजचं मेन्यू बघू. बघा, इथं बनवले मी पहिल्या घरी कढी ब्रेकफास्टसाठी, पोहे आणि dal khichdi बनवले लंचसाठी. आणि इथं दुसऱ्या घरी आले तर दुसऱ्या घरी बनव, मला काही काम नव्हतं. मग दीदी म्हणली की आज मला खाली ब्रेकफास्ट बनवून देतो. दोन पराठे बनवले गोबीचे. गॅस साफ केले, किचन ओटा व्यवस्थित साफ करून झाल्यावर मग बघू शकता तुम्ही कसं साफ मस्तपैकी केले. आणि मग मी आता इथून इथं इथं चालले मी पुढच्या तिसऱ्या घरी. तिसऱ्या घरी बनवले ते भोपळ्याची भाजी बनवली सुकी आणि तुरीची डाळ बनवली. बघा किती छान असा तडका दिले त्याला. तडका देऊन झाल्यावर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकले. कोथिंबीर टाकून झाल्यावर बघा भाजी बी फ्राय करून झाली माझी, किती मस्तपैकी छान. आणि इथं बनवायचं होतं मला ब्रेकफास्टसाठी पाच गोबीचे पराठे. छान असे बघा किती छान असं गोबीचे पराठे बनवले, खूप छान लागते, तुम्ही पण बनवून बघा. आणि मी चालले माझ्या घरी इकडचं पण झाल्यावर. आणि मला प्लीज सबस्क्राईब करा आणि चांग व्हिडिओ चांगलं वाटलं तर शेअर करा.